नमस्कार, मी सौ Pranali मंगेश Mahashabde. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तेथ मनी गजबल जाहली आणि अपैसी कृपा आली, तेणे अपमाने निघाली वीरवृत्ती. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला, ओवी क्रमांक 185. अर्जुनाच्या मनात गडबड उडाली. त्याचं मन अस्वस्थ झालं. आपल्या समोर असलेल्या शत्रूविषयी त्याला सहजच दया वाटली आणि त्याच्या अंगातील पराक्रमाचा आवेश निघून गेला, असा या ओवीचा भावार्थ आहे. आपले नातलग आणि गुरुजन यांच्याशी कसं लढायचं असा मोह अर्जुनाच्या मनात उत्पन्न झाला. त्याला संशयानं पछाडलं, त्याची बुद्धी सळली. वीरवृत्ती ही क्षत्रियाची पत्नी, पण करुणावृत्तीनं अर्जुनाला कवटाळताच त्याची वीरवृत्ती सवतीच्या मत्सरानं त्याला सोडून गेली. अर्जुनाचं मन हादरून गेलं. त्याच्या शरीराला कंप सुटला, त्याची जीभ कोरडी पडली, त्याचा हात लुळा पडला, हातातलं धनुष्य निसटून गेलं, याचा त्याला भानही राहिलं नाही. अर्जुनाच्या या अवस्थेचं संजयानं नेमकं वर्णन केलं आहे. संजय खिन्नपणानं बोलू लागला. गंमत पहा, ज्या अर्जुनानं प्रत्यक्ष श्री शंकराचा लढाईत पराभव केला तो अर्जुन या क्षणी असा घाबरून गेला. बरोबरच आहे. भुंगा कठीण लाकूड सुद्धा सहज पोखरून टाकतो, पण तोच भुंगा फुलाच्या कळीमध्ये सापडला की तिथेच अडकून पडतो. पाकळ्या कुरतडून बाहेर येण्याचं भान त्याला राहत नाही. अर्जुनाचंही तसंच झालं. नात्याचा पाश दिसायला कोवळा खरा, पण तोडायला फार कठीण. आपले हितकर्ते, सगळे सोयरे आणि गुरुजन अर्जुनाला रणभूमीवर दिसले. दोन्ही बाजूकडील सैन्यच आपलेच लोक आहे हे त्याच्या ध्यानात आलं. त्यामुळे तो व्याकुळ झाला. गोंधळलेल्या अर्जुनाच्या मनाची स्थिती या ओवीतून आपल्याला नेमकी जाणवते.